राज आमचं दहा वर्षाचं झालं. आणि आऊसाहेबांच्या डोक्यात विचार पेरले, विचार थया थया नाचू लागले. लेकराचं लगीन कराया पाहिजे. हे विचार आऊसाहेबांच्या मस्तकी फिरत असतानाच त्या लाल महालामध्ये पुनवडी गावात मुधोजीराव निंबाळकर आल्याची खबर पंतांनी मात्र आऊसाहेबांना दिली. आता हे आले कुठून? अहो या विजापूरकरांनी त्यांना साताऱ्यामध्ये कैद करून ठेवले होते आणि शहाजी राजांच्या कृपेने त्यांची आता सुटका झाली होती. मुधोजीराव निंबाळकर येताना मात्र एकटे आले नाहीत, बजाजीराव नावाचा त्यांचा मुलगा घेऊन आले. चिमुकली ही सात वर्षाची सईबाई नावाची मुलगी त्यांच्या बरोबर घेऊन आले. आऊसाहेब त्यांच्या भेटीसाठी दारात आल्या. आऊसाहेबाला पाहिल्याबरोबर मुधोजीरावांच्या डोळ्यामध्ये टिप उघडू लागली. आऊसाहेब, आऊसाहेब, तुमच्या मुधोजीरावाला पदरात घ्या हो, पदरात घ्या. अहो शहाजी राजांची कृपा आमच्यावर झाली म्हणून त्या बादशानं आम्हा सही सलामत सोडलं. मुधोजीराव, अहो हे काय ऐसे रडताय काय लेकरासारखे? आमचे आहात, आपले आहात, या. मुधोजीराव, अहो देवाच्या आज्ञेशिवाय कोणीही चालत नाही, काहीही चालत नाही, कोणाचेही चालत नाही. आणि आपल्या मृत्यूचा फैसला करणारा तो तो विजापूरचा बादशाह लागला तरी कोण? आऊसाहेब, आऊसाहेब, अहो आपला हिंदू धर्म आम्हाला जवळ सुद्धा करत नाहीये, हो जवळ सुद्धा करत नाहीये. अरे जगी जास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आभाळाचा तो जिहार आहे.
आणि तो भार साधणाऱ्या आमच्या आऊसाहेब होत्या. मुधोजीराव आतमध्ये आले. छोटासा पाहुणचार झाला. चिमुकली सईबाई लुटू लुटू फिरू लागली आणि आऊसाहेबांच्या मस्तकातल्या कारंजा थया थया नाचू लागल्या. मुधोजीरावाला म्हणाले, निंबाळकरराव, आमच्या पतीच्या वतीनं तुम्हाला एक विनंती केली तर चालेल का? हो, विनंती काय करताय आऊसाहेब? हो, आज्ञा द्या, आज्ञा. ऐसी ऐसी मस्तके आम्ही पेलू, आम्हास आज्ञा द्या. मुधोजीराव, अयोध्येचे राजे दशरथ राजे जनक राजाकडे गेले. त्या वक्ताला ते आज्ञा नाही देऊ शकले. तख्ताच्या समोर खाली बसले आणि अयोध्येचे राजे जनक राजास बोलू लागले, तुमचे कन्यारत्न आमच्या पुत्रास द्या. हो मुधोजीराव, तुम्ही दाते आहात, आम्ही याचक आहोत. तुमचं हे चिमुकलं लेकरू सई आमच्या शिवराजास देऊन टाका. अरे आनंदाला उधाण आलं रे, आनंदाला उधाण. <laughs> काही क्षणापूर्वी दुःखाचे अश्रू मुधोजीरावांच्या डोळ्यातून निघाले, आता आनंदाचे अश्रू निघाले. आऊसाहेब, अहो एका मागणी बरं का आऊसाहेब, आमची सईबाई कन्यारत्न शिवराजाला दिलं. लगीन घाई उडाली. भटजी बुवाकडून, पंडित बुवाकडून मुहूर्त काढला गेला. अरे शिवराजाचं लगीन ठरलं. सर्वानुभूते शके पंधराशे बासष्ट विक्रमनाम संवत्सर वैशाख शुद्ध एकशे पंधरा हा मुहूर्त धरण्यात आला. दिनांक सोळा मे सोळाशे चाळीस मुहूर्त ठरला. अरे तुम्हाला लगीन लावायचं नाही बरं, असं काय करताय का?
या सोनेरी लग्नाला मात्र राजे शहाजी राजे जातीला हजर राहू शकले नाहीत, कारण सुलतानाची चाकरी करत होते. राजे शहाजी राजांना खबर पोहोचली होती, परंतु त्यांनी पत्र पाठवले होते की बादशाह की आम्हाला परवानगी देत नाही, कारण काही केले तरी आम्ही नोकर आहोत आणि जो नोकर आहे, जो सरकारी नोकरी करतो त्याला रजा टाकल्याशिवाय पुढे बी जाता येत नाही, तो बांधील असतो. शहाजी राजे बांधील होते. ना थोरले बंधू राजा राजे संभाजी राजाची भेट झाली, ना राजे शहाजी राजाची भेट झाली. इकडे लाल महालामध्ये पुनवडी गावामध्ये मात्र लगीन घाई उडाली. राजांचा पोशाख चढला गेला, जरीचा टोप राजे शिवराजांच्या मस्तकी विराजमान केला गेला, कपाळी भगवा गंध उभारला गेला, अंगात मात्र जरीबुटीचा अंगरखा घालण्यात आला. राजांच्या उंचीला शोभेल असे कमरेला तलवार लटकवली गेली. राजे घोड्यावर विराजमान झाले, घोड्यावर. आणि राजानं चिमुकल्या घोड्याला टाच मारले आणि घोड्यांच्या टापांचा आवाज आता गल्ली बोळाला फिरू लागला. राजांची वरात निघाली, वरात. राजांच्या समोर दांडपट्ट्याचा खेळ चालू झाला. लेझिम, तलवारीचे खेळ. वा, राजांचं लगीन लावायचंय. सोनोपंत डबेर, माणकोचे काका, गोमाचे काका, गणपतराव, त्रिंबक पंत, सईबाईचे बंधुराज, बजाजी निंबाळकर, मासाहेब जिजाऊ, विश्वासराव, अरे चिमुकले लेकर, कान्हा, येशा, सयाजी, येसाजी, चिमुकले लेकर वरातीत नाचू लागली. अरे माझ्या राजाचं लगीन, माझ्या शिवबाचं लगीन.
राजे शिवराजांचे सासरे बुवा हजर होते, पण सईबाईंचे सासरे बुवा मात्र हजर राहू शकले नाही. वरात पुनवडी गावातून फिरत फिरत हनुमंतरायाचं दर्शन करून माघारी आली. अक्षिदा वाटला गेला. अक्षिदा पोहोचला का? अक्षिदा सोयरा अक्षिदा पोहोचला का? लगीन लावायचं का? लगीन लगीन लावायचं का? लगीन भटजी बुवा मंगल अष्टका बोलू लागले.
मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान,
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. वा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं गावो जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम् शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
देऊ नको ग.
वा वा धनंजय वा.
बहिणीला परक मानू नको ग. आठवण ठेव तू भाव बहिणीची, आठवण ठेव तू भाव बहिणीची, साजनी जन्मोजन्मीची जोडी, साजनी जन्मोजन्मीची जोडी, साजनी जन्मोजन्मी. नवऱ्याच्या नवऱ्याच्या आदरीत राह तू, सासू सासऱ्याच्या सेवेत राह तू. आठवण ठेव तू भाव बहिणीची, आठवण ठेव तू भाव बहिणीची, साजनी जन्मोजन्मीची जोडी, साजनी जन्मोजन्मीची. शुभमंगल.
हो सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. तळहाताचा पाळणा दोन्ही डोळ्याचा आईना, तीन माहेर सोडून कशी चालली सासरी, जीवातला जीव प्यारा आली तुमच्या घरा. आता तुम्ही माय बाप तिच्या जीवनाची सावली, जीव खाली वरी होतो तिला पाठवता राही. एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यात पाणी, एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यात पाणी. सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान.
बोलो रे भाई छत्रपती शिवाजी महाराज की.
वा, अरे काय जेवण करून आल्या का नाही तुम्ही? अरे काय तुमचा आवाज काय हा असा असतो बरं कुठं? <laughs> निंबाळकराच्या कुटुंबामध्ये नांदत असलेलं चिमुकलं लेकरू भोसल्याच्या घरात राजे शिवराजांच्या प्रथम धर्मपत्नी म्हणून नांदू लागल्या. शिवराजाने सईबाईंची लहानपणापासूनचीच ओळख होती. लुटुपुटीचे लहानपणीच खेळ खेळत असायचे. चला, तिकडं लेकरू इकडं आलं, भाग्याचं झालं. माझ्या शिवराजानं कपाला मंडुळ बांधलं, आता जरा सौराज्याचं तोरण बी बांधूया. आणि ठरलं ठरलं माझ्या राजाचं गडकोट सह्याद्री हेच आमचे वैभव. या सह्याद्रीला एकदा जवळ केलं, सुलतानी सत्तेची काय मिजास आम्हास संपवण्याची. चला रा, स्वराज्याचं तोरण बांधू. पण राज कच्चा गुड घ्यायचा. तोरण बांधायचं म्हणल्यावर तोरणाच घ्यावा यास हवा.